Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी पालक पनीर पराठा करून दाखवणार आहे. पालक पनीर पराठा बनवण्यासाठी मी एक जुडी पालक स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे. 200 ग्रॅम पनीर किसून घेतलेले आहे. थोडीशी पुदिन्याची पाने घेतलेली आहे. अर्धा चिरलेला कांदा, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिक्सर जारमध्ये एक अद्रकचा तुकडा, 3 हिरव्या मिरच्या, पुदिन्याची पाने वाटण करून घेणार आहे. पॅन गरम झाल्यावर अर्धा टीस्पून तेल घेतलेले आहे. अर्धा चिरलेला कांदा परतून घेणार आहे. अद्रक, हिरवी मिरची, पुदिन्याचे तयार केलेले वाटण घालून परतून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. अर्धा चमचा ओवा घालणार आहे. 200 ग्रॅम किसलेले पनीर घालणार आहे. पाव टीस्पून साखर घालणार आहे. पनीर परतून झालेले आहे. गॅस बंद करणार आहे. मोठ्या बाउलमध्ये चिरलेला पालक घालणार आहे. पनीरचे सारण घालून मिक्स करून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. पालक पनीर परोठा बनवण्यासाठी मी चपातीचे पीठ मळून घेतलेले आहे. मी 2 चपात्या लाटून घेणार आहे. ही लाटलेली चपाती प्लेटमध्ये काढून घेणार आहे. दुसरी चपाती लाटून घेणार आहे. दोन्ही चपात्या लाटून झालेल्या आहेत. एका चपातीवर तयार केलेले पालक पनीरचे सारण पसरून घालणार आहे.
त्यावर दुसरी चपाती ठेवून कडा दाबून लाटून घेणार आहे. चा तवा गरम करत ठेवलेला आहे. तयार केलेला पनीर परोठा दोन्ही बाजूनी तूप लावून खरपूस भाजून घेणार आहे. तूप लावून खरपूस भाजून घेणार आहे. पालक पनीर परोठा पालक चटणीसोबत खाण्यास तयार झालेला आहे.